ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली प्रभाग 18 मध्ये संजय पाटील यांच्या प्रचारार्थ नमो संवाद सभा शैलेश भाऊ पवार आणि मित्र परिवाराच्या वतीनं आयोजन. प्रभाग क्रमांक 18, सांगली कोल्हापूर रोड, सुभाषनगर, काळीवाट या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभेचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ नमो संवाद सभा श्री शैलेश भाऊ पवार आणि मित्र परिवार यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, अविनाश मोहिते आणि इतर मान्यवरांनी खासदार संजय काका पाटील यांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी या परिसरातील कुमारी स्नेहल संजय कोळी यांची पाटबंधारे खात्यात जलसंपदा अभियंता म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल या परिसरातील नागरिकांच्या वतीनं माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी या परिसरातील कार्यकर्ते, मतदार भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.